उंच ए चपट आहे.
चपट चपट.
ए उंचड आहे, उंचड आहे.
ए चपट आहे चपट.
बघ आबा ऐक, तो खाली ठेव, तो खाली ठेव, तो खाली ठेव, चल चल <laughs> खाली ठेव तो.
अरे आपण उलटा फिरवला तू. ए नाही ए चपट आहे. परत उडवा.
हे अमोल चपट होती. चालशाला मारला का मग? म्हणून विकेट किपर होता आकू.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता हे बघा, तुम्ही बघू शकता ऊन खूप पडतोय कोकणामध्ये आणि आता वाजलेले आहेत 2 आणि मी आता चाललो आहे खाली शेतामध्ये, कारण की आता आम्ही उन्हाळी शेंगदाणे वगैरे केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता जातोय म्हणजे खाली पाईपलाईन वगैरे करायचे. शेंगदाणे वगैरे पेरून झालेलं आहे. आपल्या चॅनलवर त्या व्हिडिओ येत असतात, तुम्ही रेग्युलर जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीत असेल. तर आता मी जातोय खाली, आता पाईपलाईन करायची वेळ आलेली आहे. तर म्हणजे आम्ही पाईपानेच असं पाणी घालायचो त्याला, पण आता पाईपलाईन करावी लागते आम्हाला, त्याच्यामुळे मी आता खाली जातोय. स्वराज आकू गेलेला आहे, आप्पा पण खाली आहेत. तर आता मी जातोय त्यांच्यासोबत हे करायला, पाईपलाईन करायला. तुम्हाला दाखवतो कसं काय पाईपलाईन करायचं आहे. हे बघा मित्रांनो, ते नेट दिसतंय तुम्हाला हिरवं, तिथे आपलं हे शेंगदाणे केलेले आहेत आणि तिथे वाटलं नेट फिरवलेलं आहे. तर आता मी पण जातोय तिथे. स्वराज गेला आहे पुढे. स्वराज पण आज शाळेतून लवकर आला होता. तो बघा काय करतो, धूर तिथे आग लावले, ते खेळतोय तिथे. तुम्हाला जाऊन दाखवतो तिथे काय करतोय. इकडे बघा कोकणात मित्रांनो काजूना मोहर आलेला आहे. हे बघा, आपल्या आंब्याला देखील मोहर आला होता, तुम्हाला मी दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, कपडे घातलेत कारण की शेतात जातोय म्हणजे कपडे खराब होतात माहिती आहे ना, त्याच्यामुळे खराब कपडे घालून आलेलो आहे मी. आणि स्वराज काय करतोय तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, मी आता शेंगदाण्यात आलेलो आहे आणि पाईप वगैरे टाकून मगाशी आम्ही गेलो होतो घरी. तर आता स्वराज इथे हे करतोय, हे बघा नाचतोय, आग पेटवलं नाही, गवत टाकतोय आगीवर. हा बघा, हे स्वराज, आकू बघा,
भाई पाईप.
आकूबाई पाईप जोडतायत. तो बघा वेळाने गवत कापतोय. इथे एक पाईप उभा केलेला आहे फिरकी. हे बघा, आपल्याला तिकडे पुढे पण करायचं आहे, त्याच्यामुळे इथे असं हे लावलेलं आहे. हे बघा, हॅलो, हे बघा तिथे आप्पाने पाईप जॉईन करतात. तिकडे एक पाईप टाकून ठेवलेला आहे.
नाही
माझा पण फोटो.
अबो.
का घ्या मग आता फक्त.
त्याच्यात खबर का टाका.
तर मित्रांनो हे बघा, आता पाईपलाईन आम्ही जोडायचं काम करतोय आणि इकडे शेंगदाणा टाकायचं हे चाललंय. आप्पा जरा हे करतायत, ट्रॅक्टर फिरवतात तिथे आणि आकाशाचा पाईप घेऊन पुढे निघालाय. ते बघा. तर आता मी पण पटापट लिक्विड घेतो आणि जॉईन करायला सुरुवात करतो. लिक्विडचा डबा इथे राहिलाय आपला. हे बघा इकडे आको.
ना आला असेल ना काय
तर आता पुढे तिकडे बाकी जॉईन करायचे मित्रांनो. इथे मी 2 जॉईन केले, तर खाली जातोय. काम चालू आहे. हे बघा इथे आपल्याला वरती ही दांडी लावायची, तिथे लावले ती बघा, जशी दांडी आपल्याला इथे लावायची आहे. तर आकाश इथे जॉईन करतोय. हे बघा, आणि मी इकडून लावून आणलेलं आहे. इकडे काय कसं आहे तुम्हाला दाखवतो आहे. बघा हे असं आहे. ह्याच्यामध्ये आपली ती दांडी बसायची आणि वरती स्प्रिंकलर, त्याच्याने पाणी हे होणार आहे. तर आकू इथे लावतोय आणि आपल्याला खालपर्यंत तिकडे जायचं आहे त्या साईडला. मी एवढं असं काय केलेलं आहे. हे बघा त्याचं काम चालू आहे आणि आकाशने हातात नांगर घेतला नाही.
झाला रे.
अरे माती पडते लगेच बाबू बुर बुर काय हा.
लुमना.
पाऊस बरा होता.
चल घे.
सरळ सरळ.
हा वाकडायचं. हां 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 वाकडायचं काम चालू आहे.
तू सरळ कर, मी कसं पण वाढलं तर चालेल. अरे मी ह्याला कधी नांगर.
ते आम्ही हे फिटिंग केलं आहे ब्रॅकेट, त्याला होल आतमध्ये पाडायला लागतो आपल्याला, त्यानंतर वरती दांडी लावावी लागते. तर आता आको होल पाडतोय आणि हत्यार बघा होल पाडायचं, डाय आहे होल पाडायची, त्याला पाना लावलेला आहे. आता आकाश होल पाडतोय पटापट. हे बघा असं कसं पाडतात.
पोरं क्रिकेट खेळतात आमच्या वाडीतली. तर दाखवतो, बॉल हरवला आहे वाटतं त्यांचा. हे बघ, इथं बॉल शोधतायत,
चालशाला मारला का मग? म्हणून विकेट किपर होता आकू.
दुसरा काय चला.
तुम्ही इस्टेकताना चुकीचे इस्टेक लावायचं. काय राहण्याची काय कुठे हरवलं तर ह्याला माहिती. अगो बॉल नाही आणलास?
उडवतोय.
घे चल. हा, काय पाहिजे? उडवते उंच.
ए सपोर्ट आहे.
चपट चपट.
ए उंचड आहे, उंचड आहे.
ए चपट आहे चपट.
बघ आबा ऐक, तो खाली ठेव, तो खाली ठेव, तो खाली ठेव, चल चल <laughs> खाली ठेव तो.
अरे आपण उलटा फिरवला तू. ए नाही, ए चपट आहे. परत उडवा.
हे अमोल सपोर्ट होती.
ए परत का उडवा? परत उडवा.
येस, बॅटिंग हवे आम्हाला, आम्हाला बॅटिंग हवे, आम्हाला बॅटिंग हवे.
हे हा बेरंग
रांडेचे रंग आहे का?
आपल्या मित्रांनो, आता मी घरी जातोय आणि <laughs> आमची टीम हरलेली आहे. खालतून पोळली होती दुसऱ्या वाडीतून, ती गेली, ती जिंकून गेली इथून. आता पुढच्या वेळी बघूया, आपला पण टाईम येईल. <laughs> तर आता मी घरी येतो, सार्थक पण आलेलं आहे शाळेतून. तर आजसाठी एवढंच. आता वाजलेले आहेत 6 वाजलेत मित्रांनो. आता व्हिडिओ इथे स्टॉप करतोय मी आणि आजसाठीच एवढंच. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला आपण भेटूया आणखीन एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये.